नमस्कार मंडळी, IRA RANGOLI ARTS® तुमचं खूप खूप स्वागत आहे. कदाचित अमराठी म्हणजे जिनको मराठी नहीं पता है उनके लिए कुछ अलग ही ज़रूर होगा ये, लेकिन ये आज का जो वीडियो होने वाला है ये मराठी में ही होने वाला है. आगे का जो भी कॉन्वर्सेशन होने वाला है ये सभी मराठी में ही होने वाला है. अगर आपको मराठी नहीं पता तो फिर भी व्हिडिओ अंत तक ज़रूर देखिए. आणि ज्यांना मराठी येते अर्थात त्यांच्यासाठी तर आजची पर्वणीच आहे असं म्हणायला हरकत नाही. आपण इथे षटकोन काढलेला आहे. षटकोन काढण्यासाठी पहिल्यांदा आपण राऊंड म्हणजे एक वर्तुळ कशा पद्धतीने काढायचं हे तर तुम्ही बऱ्याच व्हिडिओमध्ये नक्कीच बघितले आणि त्याचीच त्रिज्या घेऊन आपण बाकीच्या ठिकाणी फक्त काही चाप टाकलेत आणि त्याच्या माध्यमातून आपण हा चौकोन माफ करा षटकोन पूर्ण केला. षटकोन पूर्ण झाल्यानंतर याच्या बाहेर आपण काही थोडे लाईन्स टाकणार आहोत जिथे आपण मराठीचे काही वेगवेगळे अक्षरं एक मस्त लेटरिंगमध्ये आपण करायचा प्रयत्न करणार आहोत. आजची रांगोळी मराठीमध्ये सांगण्याचं कारण हेच आहे की मराठी राज्य भाषा दिन 27 फेब्रुवारी दरवर्षी आपण साजरा करतो आणि मला असं वाटतं की आपल्या मराठी भाषेचं अभिमानासाठी एक दिवस साजरा करणं हे तितकंसं योग्य नाही. प्रत्येकाने वेगवेगळ्या गोष्टी जशा पद्धतीने करणं शक्य होईल तसं नक्कीच करणं गरजेचं आहे असं मला वाटतंय. पुढे पुढे व्हिडिओ जरूर पूर्ण नक्कीच बघा. बऱ्याच गोष्टी आपण याच्यामध्ये तुम्हाला वेगवेगळ्या पद्धतीने मराठीमध्ये काही वेगवेगळ्या अशा काही शब्द आहेत की ते कदाचित बऱ्याच जणांना माहिती नाही, तर ते सुद्धा तुम्हाला याच्यामध्ये आपण काढून दाखवणार, त्याचा काही उच्चार तुम्हाला याच्यामध्ये आपण सांगणार आहोत. रंगसंगती नेहमीप्रमाणे खूप वेगळ्या पद्धतीने आपण करायचा प्रयत्न करत आहोत. वरती आपण जो एक शेप घेतलेला आहे आणि त्या शेपमध्ये आपण म्हणजे प्रत्येक प्रत्येक ठिकाणी वेगवेगळे कलर आणि रंगसंगती आपण घेणार आहोत. वरती आपण बघूयात कुठला साधारणपणे मला वाटतं ब्ल्यू कलर आता खूप जास्त नाही येत, आपण ब्ल्यू कलर इथं आपण कुठेतरी इथे ॲड करू. आणि जे काही तुम्ही षटकोन इथं बघत आहात, षटकोनमध्ये आपण शक्यतो प्रयत्न करतो थोडासा एक ब्राउनिश शेड त्याच्यामध्ये ॲड करू आपण, तर ते दिसताना खूप छान आणि वेगळ्या पद्धतीने नक्की दिसेल. पूर्ण कलाकृती जरूर बघा, आणखी वेगवेगळ्या गोष्टी तुम्हाला याच्यामध्ये नक्कीच आपण सांगायचा प्रयत्न करणार आहोत. खूपच सुंदर अशी रंगसंगती इथे आपण जांभळ्या रंगाचे केलं किंवा निळ्या रंगाचा आपण केलेलं आहे. वरती आपण गणपती बाप्पा मोरया आणि कसबा गणपती मंदिर हे आपण वरती लिहिणार आहोत. त्याच्यानंतर आतमध्ये आपण म किंवा अशा स्वरूपातलं काहीतरी आपण किंवा मराठी असं एक साधारणपणे याच्यामध्ये आपण लिहिणार आहोत. ते म्हणजे अष्ट षटकोनामध्ये त्याच्या बाहेर काही लेटरिंग आपण करणार आहोत. तर रांगोळी खूप सुंदर नक्कीच होणार आहे. मला तरी काही कन्सेप्ट वेगळा विचार केल्यानंतर मला असं वाटतं की अरे क्या बात आहे, मस्त रांगोळी होणार आहे. सो शेवटपर्यंत नक्कीच रांगोळी बघा असंच मला मी ते म्हणू शकतो. कसबा गणपती मंदिराचं पूर्ण आपण इथे नाव लिहिलेलं आहे. याच्या खाली आता जे षटकोन आपण काहीतरी काढलेला आहे त्या ठिकाणी आता कलर कॉम्बिनेशन आपण करू. त्याच्या बाहेरचं पण काही कलर कॉम्बिनेशन आपण करणार आहोत. तिथे लेटरिंग करताना कदाचित काही थोडासा मागे पुढे होऊ शकतं, तर थोडासा आपण अंदाज घेऊन एकंदरीत इथे कलाकृती करणार आहोत किंवा एकंदरीत फ्री हँड डिझाईनसुद्धा आपण याच्यामध्ये घेऊ शकतो किंवा फक्त आतमध्ये मराठी आणि एक वेगवेगळ्या गोष्टी आपण याच्यामध्ये नक्कीच करू शकतो. खरं तर पूर्ण व्हिडिओ शूट करून नंतर एडिटिंग करणं हे तितकंसं खरंच शक्य होत नाही आणि ऑनलाईन क्लासेसच्या माध्यमातून असंख्य लोकं आपल्याबरोबर जोडले गेलेले आहेत. बऱ्याच गोष्टी आपण करत आहोत. मी फक्त एवढं तुम्हाला सांगू शकतो की व्हॉट्सअपवरती फक्त आपल्याला हाय करा आणि बाकी क्लास संदर्भातल्या माहिती नक्कीच घ्या. वेगवेगळ्या गोष्टी तुम्हाला क्लास संदर्भातल्या नक्कीच कळतील, रांगोळीतल्या इंडीप गोष्टी तुम्हाला नक्कीच कळतील. आशा करत आहोत की तुम्ही पूर्ण व्हिडिओ हा नक्कीच बघाल.
खूप सुंदर असं एकंदरीत भगव्या रंगाचं शेडिंग याच्यामध्ये दिसतंय, बट प्रत्यक्षामध्ये रंग थोडासा हा रेड शेड आणि थोडासा लाईट हा ऑरेंज शेड खरं तर, परंतु बाय डिफॉल्ट मोबाईलच्या क्लॅरिटीमध्ये थोडासा जरा चांगला शेड दिसतंय असं म्हणायला हरकत नाही. प्रत्यक्षामध्ये शेड जरा थोडासा डल एकंदरीत वाटतंय, पण लेटरिंग केल्यानंतर कदाचित तो आणखी खूप जास्त नक्कीच छान दिसेल. व्हिडिओ पूर्ण नक्कीच बघा. वरती आपण मराठी गौरवभाषा दिन आणि खाली मराठी असं खूप छान लिहायचा प्रयत्न करणार आहोत. ते मात्र तुम्हाला शूटिंग त्याचा आपण पूर्ण नक्कीच दाखवू. जिथे मंदिर आहे ते मंदिर अत्यंत प्राचीन मंदिर आहे आणि शिवाजी महाराजांसुद्धा इथे अस्तित्व आहे आणि इथे बरेच परदेशी पाहुणेसुद्धा इथे येत असतात आणि मंदिराचं एकंदरीत वातावरण पाहून त्यांना खूप छान वाटतं, त्याची माहिती घेत असतात. बरेचसे आपले महाराष्ट्रीयन असे काही लोकं आहेत की त्या मंदिरासंदर्भातल्या बऱ्याचशा गोष्टी त्यांना सांगत असतात आणि मला असं वाटतं खूप छान आणि मस्त वाटतं जेव्हा परदेशी कलाकार इथे येतात आणि रांगोळी काढताना प्रत्यक्षात बघून त्यांनाही खूप छान वाटतं की काय सुंदर रंगसंगती आहे, काय सुंदर हँडरायटिंग आहे आणि बाकीच्या गोष्टी. रांगोळी खूप सुंदर नक्कीच होणार आहे. मी असं आशा करतो की व्हिडिओ तुम्ही पूर्ण नक्कीच बघाल. बरेच जण असे आहेत की त्यांनी रांगोळी अजूनही लाईक केले नाही आहे आणि कमेंटही केले नाही की त्यांना एकंदरीत कशी रांगोळी वाटते. त्याचबरोबर सबस्क्राईब बऱ्याच जणांनी केलेलं नाही आहे. मी आशा करतो की सबस्क्राईब तुम्ही नक्कीच कराल. बऱ्याच वेगवेगळ्या गोष्टी आपण तुम्हाला इथे काढून दाखवण्याचा प्रयत्न करत आहोत. आता मराठी आपण लिहिताना तुम्हाला थोडंसं लाईव्ह दाखवत आहोत, लाईव्हमध्ये कंटिन्यू व्हिडिओ घेत आहोत. व्हिडिओ पूर्ण नक्कीच बघा आणि त्या पद्धतीने तुम्ही ट्रायसुद्धा नक्कीच करायला हरकत नाही. आशा करतो की मराठी लिहिलेलं तुम्हाला नक्कीच खूप छान वाटलं असेल आणि बरेच जण अशा पद्धतीने नक्कीच ट्राय करतील. सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. असंख्य गोष्टी तुमच्यासाठी आपण इथे घेऊन येत आहोत. बाजूला आपण वांगी कलरचा शेड देत आहोत, कारण की वरती ब्ल्यू कलर वापरला आहे आणि त्याच्यानंतर आपण रेड कलर घेतलेला आहे. आता वांगी कलर म्हणजे वांगी आणि काळा रंग आपण मिक्स केलेला आहे.
खरं तर गुलाबी रंगाचं शेडिंग एवढं सुंदर दिसत नाही, मोबाईल क्लॅरिटी एवढी फारशी छान नाही आहे. हेच मोबाईल क्लॅरिटी कदाचित जर आयफोन असला असता तर खूप छान नक्की दिसला असता. मी प्रयत्न करत आहे तुमच्यासाठी वेगवेगळ्या गोष्टी ॲनालिसिस करून शूटिंगसाठी वेगळा इन्स्ट्रुमेंट काहीतरी नक्की घेऊ, पण मला असं वाटतं की जास्तीत जास्त लोकांनी शेअर, लाईक केलं आहे, कमेंट्स केले तरच कदाचित मला असं वाटेल की येस, आपण नक्कीच आयफोन किंवा अशा वेगवेगळ्या गोष्टी तुमच्यासाठी परचेस नक्कीच करू. I hope की तुम्हाला नक्कीच छान वाटत असेल की वेगवेगळ्या कलाकृती तुमच्यासाठी आपण घेऊन आलो आहोत. व्हिडिओ पूर्ण नक्कीच बघा, खूप सुंदर आणि खूप छान क्रिएटिव्ह आपण दाखवणार आहोत. अनफॉर्च्युनेटली मोबाईल हलकासा बॅटरी जरा डाऊन झाली आहे, कदाचित माहीत नाही, मध्येच कदाचित मोबाईल बंदही सुद्धा पडू शकतो, पण व्हिडिओ तुम्ही नक्कीच बघा. मराठीतील इथे आपण काही अक्षर इथे लिहिलेले आहे, त्याच्यामध्ये प्रामुख्याने आपण इथे तुम्ही बघू शकता की या ठिकाणी आपण श, श्र आणि श्व ह्या तीन वेगवेगळ्या गोष्टी आपण इथे लिहिल्या आहेत, मुद्दाम लिहिलेल्या आहेत आपण याच्यामध्ये. मी खरं मोडी लिपी रिसेंटली आता पूर्ण केलं, त्याच्यानंतर सरांनी असाच प्रश्न विचारला होता की हे काय, याला काय म्हणतात, हे जे आहे याला काय म्हणतात. म्हणलं सर ते श श्रीला आपण श्री श्र तसं नाही, तसं नाही, तर त्याला जर तुम्ही र खाली म्हणजे थोडक्यात हा असं जर तुम्ही काढलात तर त्याला श्र असं म्हणतात, हे श्व. असं प्रत्येक शब्दामधल्या काही ना काहीतरी वेगवेगळ्या गोष्टी आहेत आणि खूप वेगवेगळ्या गोष्टी तुम्हाला पुढे पुढे आपण नक्कीच दाखवणार आहोत. वेगवेगळ्या गोष्टी आपण सुरू करणार आहोत. प्रामुख्याने मी आता प्रयत्न करतो की आठवड्यातून एक दिवस एक लेटरिंग किंवा एक अक्षर, एक शब्द म्हणा किंवा एखाद्याचं नाव म्हणा, आपण तुम्हाला वेगवेगळ्या गोष्टी ह्या मराठीतून काढून दाखवण्याचा प्रयत्न करणार आहोत. ते इंस्टाग्राम आणि बाकी सोशल मीडियावर सुद्धा आपण अपलोड करणार आहोत. कदाचित तुमचं नावसुद्धा आपण मराठीमध्ये नक्कीच घेऊ. वेगवेगळ्या गोष्टी पुढे पुढे आपण नक्कीच सुरू करणार आहोत. तुमचं नाव कमेंट करून नक्कीच दाखवा. एक जेव्हा आपण पहिले जेव्हा सुरू करू त्याच्यानंतर पहिलं नाव कदाचित तुमचं आपण त्या स्टोरीमध्ये किंवा त्या एकंदरीत शूटिंगमध्ये आपण नक्कीच घेण्याचा प्रयत्न करू. ते अर्थात आपल्या सोशल मीडियावर सुद्धा आपण पब्लिश करणार आहोत. व्हिडिओ पूर्णपणे नक्कीच बघा. थोडाच व्हिडिओ फक्त बाकी, खाली आपण क्लासचं नाव लिहिणार आहोत आणि इथे आपला व्हिडिओ पूर्ण होणार आहे. या कोपऱ्यात जरा थोडंसं एक वेगळं आपण एलिमेंट्स इथं करण्याचा प्रयत्न करतो. इथं जरा रंगाचे काही पुंजके आपण ठेवणार आहोत, कदाचित आणि रांगोळी अजून खूप छान नक्की दिसेल. यासाठी आपण तसंच पूर्ण त्याच पद्धतीने आपण बाजूच्या बाजूला सुद्धा तसंच पूर्ण करणार आहोत. या एक रांगोळी जरा वेगळा टर्न, वेगळा एक जरा चमक दिसते असं मला हरकत नाही. रांगोळी खूप छान आणि मस्त दिसतीये. खरं तर रंगसंगती खूप उत्तमच याच्यात दिसते आहे. I hope rangoli तुम्हाला खूप छान वाटली असेल. आता खाली फक्त आपण बॅनर टाकलेला आहे, त्याचबरोबर खाली थोडंसं एक काही लेटरिंग किंवा डिझाईन आणखी काहीतरी आपण ॲड करू आणि ते रांगोळी पूर्ण होणार आहे. I hope तुम्हाला पूर्ण रांगोळी नक्कीच आवडली असेल. संपूर्ण रांगोळी I hope तुम्हाला खूप छान नक्कीच वाटली असेल. पूर्ण रांगोळी काढण्यासाठी म्हणजे मी एकटाच इथे येतो आज आणि साधारणपणे तास सव्वा तासाचा वेळ इथे गेला.
म्हणजे रांगोळी खूप छान नक्कीच आहे. आणि एकंदरीत रांगोळी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे आपण 26 तारखेला काढत आहोत. 27 तारखेला सगळ्यांना DPसाठी वगैरे कुठे ना कुठेतरी काही ना काहीतरी वेगवेगळ्या गोष्टी हव्या असतात, तर त्यासाठीच आपण काढली रांगोळी, असं हरकत नाही. आशा करतो की संपूर्ण रांगोळी तुम्हाला नक्कीच आवडली असेल. अशाच वेगवेगळ्या गोष्टी तुम्ही ऑनलाईनच्या माध्यमातून नक्कीच शिकू शकता. बाकी माहितीसाठी फक्त तुम्हाला व्हॉट्सअप करायचा. व्हॉट्सअप नंबर 8983623472. प्रत्येक महिन्याच्या 8 तारखेला आपण वेगवेगळी बॅचेस कंडक्ट करतोच. रांगोळीची एक तरी बॅच असतेच. आजपर्यंत आपण असंख्य कलाकारांना घडवलं आहेत, हजारो लोकांना आपण नक्कीच घडवलं आहे. शेकडो लोक आता प्रोफेशनली रांगोळीची ऑर्डर घेत आहेत. तर तुम्हीसुद्धा अशाच गोष्टी नक्कीच करू शकता. धन्यवाद.